बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत महा ब्रेकिंग न्यूज. सध्या संपूर्ण राज्यात एकच चर्चेचा विषय आहे, विधानसभा निवडणूक कधी होणार, मतदान कधी होणार, आचारसंहिता कधी लागणार, मतमोजणी कधी होणार आणि नवीन सरकार कोणतं येणार आणि कधी येणार याचीच उत्सुकता आता संपूर्ण राज्याला लागलेली आहे. जेवढी उत्सुकता कार्यकर्ते आणि जनतेला आहे त्याच्यापेक्षा जास्त लोकप्रतिनिधींना आहे, कारण अनेकांना मैदानात उतरायचं आहे, अनेकांना संधी मिळणार की नाही हे लवकरच कळणार आहे. त्यामुळे महायुती असू दे, महाविकास आघाडी आणि तिसरी आघाडी याशिवाय अनेक छोटे मोठे पक्ष आता या विधानसभा निवडणुकीची तयारी करत आहेत. ही तयारी करत असताना नेमकं मतदान कधी होणार या संदर्भात आता काही हालचाली सुरू झालेल्या आहेत. कारण मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आता महाराष्ट्रात आलेले आहेत, ते आता आढावा घेतील, त्यानंतर आपला अहवाल सादर करतील आणि कोणत्याही क्षणी निवडणुकीची घोषणा होईल. एकूण राजकीय परिस्थिती पाहता दसऱ्यापर्यंत ही निवडणूक जाहीर होण्याची शक्यता कमी आहे, कारण आता सध्या पितृपक्ष सुरू आहे, जागा वाटपाची केवळ नुसती चर्चा सुरू आहे. जागा वाटपाच्या एकूण शेवट ह्याच्यावर मुख्य जागा वाटपावर फारसा निर्णय कुठल्याच पक्षात झालेला नाही. अजून दावा सुरू आहे, आम्ही 100 लढवणार, आम्ही 150 लढवणार, आम्हाला 100 पाहिजेत, आम्हाला 160 पाहिजेत, असा एकमेकांचा दावा आपल्या मित्र पक्षांच्यावर सुरू आहे. त्यामुळे हा दावा अजून शेवटच्या क्षणापर्यंत नक्कीच चर्चेत राहणार आहे, कारण बंडखोरी होऊ नये म्हणून शेवटच्या क्षणापर्यंत कोणतीही उमेदवारी जाहीर करण्याची शक्यता नाही. जिथं बंडखोरी होण्याची शक्यता नाही तिथले उमेदवार जाहीर केले जातील आणि जिथं शक्यता आहे ते मात्र अगदी शेवटच्या क्षणी उमेदवार जाहीर केले जातील. हे सगळं असताना नेमकी निवडणूक कधी होणार या संदर्भात आपण जरा आता विचार करू. साधारणतः 12 तारखेला दसरा आहे.
13 तारखेला रविवार आहे. हे 12 ऑक्टोबर दसरा, 13 ऑक्टोबरला रविवार, 14 किंवा 15 ऑक्टोबरला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक ही जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजे त्याच दिवसापासून आचारसंहिता सुरू होईल. साधारणतः 30 दिवसानंतर मतदान होईल. म्हणजे 15 ते 17 नोव्हेंबर या दरम्यान राज्यात मतदान होईल आणि नंतर 1-2 दिवसात त्याचा निकाल लागेल किंवा मतमोजणी असेल. महाराष्ट्रात एक टप्प्यात निवडणूक न घेता साधारणतः 2 टप्प्यात निवडणूक घेण्यासंदर्भात सध्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे 2 टप्प्यात महाराष्ट्रात मतदान होईल. निकाल साधारणतः 20 नोव्हेंबरच्या आत लागेल आणि 26 नोव्हेंबर पूर्वी राज्यात नवीन सरकार हे स्थापन होणं आवश्यक आहे, कारण 26 तारखेला आत्ताच्या सरकारची मुदत संपणार आहे. म्हणजे नोव्हेंबर महिन्यात मोठ्या राजकीय उलाढाली या महाराष्ट्रात होतील. म्हणजे साधारणतः 13 ऑक्टोबर किंवा 14 ऑक्टोबर या दरम्यान आचारसंहिता सुरू होईल. 15 नोव्हेंबर ते 16 किंवा 17 नोव्हेंबरला मतदान होईल. 20 नोव्हेंबरच्या दरम्यान मतमोजणी होईल आणि 26 नोव्हेंबरच्या आत नवीन सरकार महाराष्ट्रात अस्तित्वात येईल. हे साधारणतः आत्ताचं एकूण चित्र आहे, ही शक्यता आहे. पण सध्या ज्या काय राजकीय हालचाली सुरू आहेत त्याचा अंदाज घेता याच तारखांना एकूणच ही निवडणूक प्रक्रिया होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ही महाब्रेकिंग न्यूज खरी ठरेल अशी आपल्याला आशा आहे, कारण एकूणच हालचाली बघता या महिन्याभरात सर्व पक्षांच्या हालचालींना, राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. याचा अर्थच निवडणुकीची तारीख जवळजवळ निश्चित झालेली आहे, ती फक्त जाहीर करायची आहे आणि ही जाहीर व्हायला साधारणतः आता 10 ते 12 दिवस लागतील असं एकूण चित्र आहे. आपल्याला जर असेच महाब्रेकिंग न्यूज हवे असतील तर निश्चितपणे सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.